नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासच्या पुढच्या धड्याला सुरुवात करणार आहोत. त्या धड्याचं नाव आहे स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ. म्हणजे ज्यावेळेस ब्रिटिश आपल्या भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले होते 1600 साली, हळूहळू त्यांनी या ठिकाणी आपल्या सत्तेची बीजे रोवायला सुरुवात केली. बंगालमध्ये सर्वात अगोदर प्लासीची लढाई आणि बक्सारचे युद्ध याद्वारे त्यांनी या ठिकाणी सत्ता निर्माण केलेली आहे. हळूहळू त्यांनी पूर्व भारत सत्ता आपल्या ताब्यात घेतली आणि या ठिकाणी आपलं प्रशासन लागू केलं. मात्र पुढे या प्रशासनाला म्हणजे या स्वातंत्र्य चळवळीला काय झालं, भारतीयांमध्ये बऱ्याचशा याच्यामध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण होऊन त्यांनी या इंग्रजाविरुद्ध लढा देण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे स्वातंत्र्य चळवळीच्या युगास काय झालेले आहे, प्रारंभ झालेला आहे. बघा, इंग्रजी शिक्षणाचे भारतीय समाजजीवनावर संमिश्र परिणाम झाले. नवसुशिक्षित समाजाने घडवून आणलेल्या प्रबोधनामुळे राष्ट्रीयत्वाच्या भावनेने बीजारोपण झाले. भारताच्या विविध भागातील चळवळीमुळे वेगवेगळ्या प्रांतातील राजकीय संस्थांचे एकसूत्रीकरण, राजकीयदृष्ट्या जागृत असलेल्या विविध गटांना आणि व्यक्तींना एकत्र आणणे आणि राष्ट्राच्या हिताच्या प्रश्नाकडे लोकांचे लक्ष वेधून राष्ट्रांच्या आकांक्षा प्रकट करणे यासाठी एक अखिल भारतीय स्तरावरील राजकीय संघटना उभी करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा, ब्रिटिशांनी या ठिकाणी इंग्रजी शिक्षण सुरू केलं. साहजिकच त्यामागे त्यांचा हेतू होता की या ठिकाणी तृतीय श्रेणीचे कर्मचारी मिळावेत आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी इंग्रजी शिक्षण सुरू केले. मात्र या इंग्रजी शिक्षणाचा फायदा बऱ्याचशा भारतीयांना झाला, कारण भारतीय समाज शिकू लागला आणि हे जे शिक्षित होते, सुसंस्कृत होते, या समाजाने पुढे भारतामध्ये प्रबोधन घडवून आणलेलं आहे. हे आपण मागच्या पाठात बघितलेलं आहे. म्हणजे भारतीयांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्याचं काम या समाजसुधारकांनी केलेलं आहे आणि त्यामुळे एक त्यांच्यामध्ये एक आकांक्षा प्रकट करणे किंवा त्यांच्यामध्ये एक राजकीय संघटना उभी करण्यासाठी एक अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा, आता आपण प्रत्यक्ष मुद्द्याला सुरुवात करणार आहोत. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे ब्रिटिश राजवटीतील प्रशासकीय केंद्रीकरण.
ब्रिटिश प्रशासनामुळे भारतात खऱ्या अर्थाने एकछत्री अंमल सुरू झाला. देशभर समान धोरणे, सर्वांना कायद्यासमोर समान दर्जा यामुळे लोकांमध्ये एक राष्ट्रीयत्वाची भावना विकसित झाली. ब्रिटिशांनी आपल्या प्रशासनाच्या सोयीसाठी व लष्कराच्या जलद हालचालीसाठी रेल्वे, रस्ते यांचे जाळे उभारले. परंतु या भौतिक सुविधांचा भारतीयांनाही फायदा झाला. भारताच्या विविध प्रांतातील लोकांचा परस्परांशी अधिक संबंध येऊन त्यांच्यामधील संवाद वाढला व राष्ट्रीय भावना निर्माण झाली किंवा राष्ट्रभावना वाढीस लागलेली आहे. बघा, पहिला मुद्दा आपण बघतो तो म्हणजे ब्रिटिश राजवटीतील प्रशासकीय केंद्रीकरण. बघा, ब्रिटिश या ठिकाणी आले तत्पूर्वी भारतामध्ये अनेक छोटे छोटे राजे होते, संस्थानिक होते, यांनी पूर्ण भारत विखुरलेला होता. प्रत्येक ठिकाणचं प्रशासन वेगळं वेगळं होतं, प्रत्येक ठिकाणचं कायदे वेगळे होते, जातीभेद होता. प्रत्येक समाजानुसार, प्रत्येक वर्गानुसार प्रत्येकाला सवलती दिल्या जायच्या. मात्र ज्या ठिकाणी ब्रिटिश आल्यानंतर एक चांगली गोष्ट झाली ते म्हणजे ब्रिटिशांनी पूर्ण भारतावर प्रशासन करण्यासाठी एकछत्री अंमल सुरू केला. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये समान धोरण लागू केले. म्हणजे कायद्यासमोर सर्व समान, सर्वांचा दर्जा सारखाच. कारण यापूर्वी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, गुलाम असे वर्गवारी समाजामध्ये होती. मात्र या ठिकाणी ब्रिटिशांनी एकछत्री अंमल सुरू केला आणि कायद्यासमोर सर्व समान आहेत असा एकछत्री अंमल सुरू केला. त्यामुळे भारतीयांच्या मनात एक राष्ट्रीयत्वाची भावना विकसित झालेली आहे. हा फायदा भारतीयांमध्ये म्हणजे राष्ट्रीयत्व किंवा स्वातंत्र्य चळवळ निर्माण करण्यासाठी लोकांमध्ये एक राष्ट्रीयत्वाची भावना विकसित होण्यामागे हेही एक कारण आहे. बघा, त्यानंतर दुसरं चांगला बदल घडून आला तो म्हणजे ब्रिटिशांनी आपल्या प्रशासन सोयीस्कर व्हावं किंवा सोयीचं व्हावं आणि लष्करांच्या ज्या हालचाली आहेत त्या जलद व्हाव्या त्यासाठी त्यांनी या ठिकाणी रेल्वे, रस्ते यांचे जाळे उभारले. बघा, ठाणे ते मुंबई पहिले रेल्वे सेवा सुरू झाली, तारायंत्र, त्याच्यानंतर बरेचसे रस्ते वाहतूक, या सर्वांचं त्यांनी जाळं उभारलं. ह्या भौतिक सुविधा त्यांनी त्यांच्यासाठी निर्माण केल्या होत्या. मात्र त्यांचा फायदा भारतीयांनासुद्धा झालेला आहे. साहजिकच रस्त्यांचं जाळं निर्माण झाल्यामुळे भारतीय लोकांशी परस्पराशी जे संबंध आहेत ते अधिक येऊ लागला, त्यांच्यातील संवाद वाढला आणि त्यामुळे राष्ट्रीय भावना वाढीस लागलेली आहे. बघा, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे आर्थिक शोषण. बघा, भारतावर इंग्रजांनी राज्य 150 वर्ष केले. या 150 वर्षामध्ये भारताची प्रचंड अशी संपत्ती ब्रिटिशांनी इंग्लंडमध्ये घेऊन गेलेले आहेत. बघा, आर्थिक शोषण. भारताच्या संपत्तीचा ओघ अनेक मार्गाने इंग्लंडकडे सुरू झाला. इंग्लंडच्या साम्राज्यवादी धोरणामुळे भारताचे आर्थिक शोषण होऊ लागले. शेतकऱ्यांना सक्तीची नगदी पिके घ्याव्यास लावणे, शेतकऱ्यांचे ओझे, सततचे दुष्काळ यामुळे भारतीय शेतीचा कणा मोडला. पारंपरिक उद्योगाचा ऱ्हास झाल्याने बेकारी वाढली. भांडवलदाराकडून कामगार वर्गाचं शोषण होत होते. मध्यम वर्गावर नवनवे कर लादले, यामुळे लोकांच्या मनात असंतोष खदखदत होता. बघा, ब्रिटिशांनी कशाप्रकारे भारतीयांचं आर्थिक शोषण केलेलं आहे. साहजिकच ब्रिटिश हे साम्राज्यवादी धोरणवादी होते आणि त्यामुळे भारताच्या संपत्तीचा ओघ अनेक मार्गाने इंग्लंडकडे काय झाला, सुरू झालेला आहे. म्हणजे त्यांनी भारताचं आर्थिक शोषण करायला सुरुवात केलेली आहे. बघा, यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सक्तीची नगदी पिके घ्यायला सुरुवात केली. तुम्हाला माहीत असेल, महात्मा गांधी यांनी निळं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या बरोबरीने एक सत्याग्रह केला होता. म्हणजे जी पिके जास्त नफा घेऊन देतील किंवा ज्या पिकांमुळे जास्त नफा मिळेल अशीच पिके घेण्याची सक्ती शेतकऱ्यांवर करण्यात आलेली आहे. तसेच शेतकऱ्याचे ओझे, सततचे दुष्काळ यामुळे भारतीय शेतीचा जो कणा होता, भारत आजही कृषीप्रधान देश आहे आणि पूर्वीपासून हा भारत कृषीप्रधान देश आहे, मात्र या शेतीचा कणा मोडलेला आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, शेती उद्योग हा खूप खाली आलेला आहे. त्या व्यतिरिक्त बघा, भारतातील जे पारंपरिक उद्योग होते त्या उद्योगांचा काय झालेला, ऱ्हास झालेला आहे. कारण इंग्लंड हा काय होता, सर्वात आधी औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये झाली, त्यामुळे यंत्रयुगाची सुरुवात झाली आणि मशीनवर बनवलेला माल आणि हाताने बनवलेला माल याची स्पर्धा झाली प्रत्यक्ष. त्यावेळेस आपला माल त्यांच्या मालाची स्पर्धा करू शकला नाही. त्यामुळे आपल्या इकडचे बरेचसे उद्योगधंदे बंद झाले आणि उद्योगधंदे बंद झाल्यामुळे काय झाली, बेकारीसुद्धा वाढलेली आहे. त्या व्यतिरिक्त भांडवलदाराकडून कामगार वर्गांचं शोषण होत होते, मध्यम वर्गावर नवनवे कर लादले गेले आणि अशा अनेक अन्यायकारक धोरणामुळे काय झालेलं आहे, लोकांच्या मनात या ब्रिटिश सत्तेविरुद्ध एक असंतोष निर्माण झालेला आहे, एक रागाची भावना निर्माण झालेली आहे आणि हा असंतोष खदखदत राहिलेला आहे.
यानंतर पुढील मुद्दा आहे तो म्हणजे पाश्चात्य शिक्षण. बघा, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण याचमुळे भारतीयांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होण्यास काय झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. पाश्चात्य शिक्षणाच्या प्रसारामुळे न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झाली. बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवतावाद, राष्ट्रवाद अशी मूल्ये भारतीयांनी आत्मसात केली. बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितले की साहजिकच या ठिकाणी पाश्चात्य शिक्षण सुरू झाले, हे सुद्धा इंग्रजांनी आपल्या सोयीसाठी केले होते. मात्र यामुळे बराचसा भारतीय समाज सुसंस्कृत होण्यास सुरुवात झाली, शिकू लागला आणि त्यामुळे या शिक्षणाच्या प्रसारामुळे काय झालेलं आहे, या आधुनिक शिक्षणामुळे भारतीयांना न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नवीन कल्पनांची भारतीयांना काय झालेली आहे, ओळख झालेली आहे. या व्यतिरिक्त बघा, बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद अशी मूल्येसुद्धा भारतीयांनी आत्मसात केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने भारतीयांची जी राष्ट्रवादाची भावना आहे ती याचमुळे निर्माण झालेली आहे. बघा, त्यामुळे आपल्या आपल्या देशाचा कारभार करण्यासाठी आपण सक्षम असून या मूल्यांच्या आधारावर आपल्या देशाची उन्नती साधावी अशी भावना रुजू लागली. इंग्रजी भाषेमुळे भाषिक विविधतेने संपन्न असलेल्या भारतावर संपर्काचं एक नवे माध्यम निर्माण झालेले आहे. बघा, म्हणजे ही मूल्ये भारतीयांनी आत्मसात केली आणि त्यामुळे बरेचसे जे शिकलेले सुसंस्कृत असे भारतीय होते त्यांनासुद्धा वाटू लागले की आपल्या देशाचा कारभार करण्यासाठी आपण काय असून सक्षम असू शकतो, जर आपण या मूल्यांच्या आधारावर आपण देशाची उन्नती साधण्याचा प्रयत्न केला तर. साहजिकच इंग्रजी भाषेमुळे काय झाले होते, भाषिक विविधतेने काय झाले होते, संपन्न असलेले भारताला एक संपर्काचं नवे माध्यम मिळाले होते. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. हा मुद्दा आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहोत.